नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींच्या पुतळा पडझड प्रकरणी सकल चौकशी करण्याची इस्लामपूर येथील विविध सामाजिक संघटनेची मागणी. इस्लामपूर तहसीलदार यांना निवेदन. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना तसेच बहुजन समता पार्टी यांच्या वतीनं इस्लामपूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या घटनेचे तीव्र असे जाहीर निषेध विविध संघटनेच्या वतीनं करण्यात आला. संबंधित इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी संघटनेचे अध्यक्ष श्रद्धाताई शिंदे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना अध्यक्ष पिराजी थोरवडे, बहुजन समता पार्टी वाळवा तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ, शिवाजी सोनावळे इत्यादी उपस्थित होते.
मी पिराजी निवृत्ती थोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. जे राजकोट किल्ल्यावरचा जो पुतळा जो कोसळला, हा पुतळा जो जयदीप आपटे या कलाकाराने केला, शिल्पकार, तर त्याला साधी 2 फुटाची मूर्ती करता येत नाही. त्याला तुम्ही आज एवढा मोठा पुतळा दिला, त्याची पार्श्वभूमी काही तुम्ही बघितली नाही आणि तो पुतळा आता गेल्या आठवड्यात कोसळलेला आहे. त्या पुतळा जो कोणी बनवला त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील जो घडलेली घटना आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आहे, त्याबद्दल अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि 600 वर्षापूर्वीचे जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे सुरक्षित आहेत आणि 8 महिन्यामध्ये जो पुतळ्याचा जो प्रकार काही घडला त्याबद्दल आम्ही खरोखर संत रविदास चर्मकार विकास संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.